DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चांदवड तालुक्यातील कोकणखेडे येथे विविध विकासकामांच्या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याचा शुभारंभ माझ्या शुभहस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमात तलाठी कार्यालयाचे लोकार्पण, अंगणवाडी इमारतीचे लोकार्पण तसेच पाझर तलाव कोकणखेडे मावलाहे दुरुस्ती, पाझर तलाव कोकणखेडे रानमाळा दुरुस्ती आणि सी.कॉ. बंधारा दुरुस्ती अशा महत्त्वपूर्ण विकासकामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. याप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष श्री मनोज शिंदे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख श्री शांताराम ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री रघुनाथ आहेर, कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणेचे माजी सभापती श्री प्रशांत देवरे, डॉक्टर नितीन गांगुर्डे, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री पंढरीनाथ खताळ, श्री योगेश ढोमसे, कोकणखेडे ग्रामपंचायतीचे सरपंच श्री संदीप शिंदे, श्री बाजीराव वानखेडे, श्री देवचंद गायकवाड, श्री योगेश खैरनार, श्री देवीदास खैरनार, श्री रवींद्र कुलकर्णी, श्री सयाजी गांगुर्डे आदींसह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
DEVRAJ NEWS Chandwad.